नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अर्थमंत्री निर्मला सीतारमणजी यांनी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 अंतर्गत कोणत्या शेजारी देशाला भारताकडून सर्वाधिक निधी मिळालेला आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्ही भूतानबद्दल पाहिलं तर पर्टिक्युलरली फक्त भूतानला या ठिकाणी जवळपास 2068 कोटी रुपये या ठिकाणी निधी मिळालेला आहे. त्यानंतर नेपाळ 700 कोटी, मालदीव 400 कोटी, मॉरिशस 370 कोटी, म्यानमार 250 कोटी आणि श्रीलंका 245 कोटी. या गोष्टी तुम्हाला साईडला लिहून घ्यायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस, इंटरनॅशनल टायगर डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी पर्याय क्रमांक डी 29 जुलैला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस म्हणून आपण साजरा करतो. मला फक्त कमेंट करून सांगा, टोटल आपल्या प्यारा भारतामध्ये जे काही टायगरची पॉप्युलेशन आहे, वाघांची संख्या आहे, पहिली गोष्ट मला हे सांगा टोटल वाघांची संख्या किती आहे. दुसरी गोष्ट मला हे सांगा कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प आहेत. आणि तिसरी गोष्ट मला सांगा आपल्या राज्यामध्ये maharashtraमध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत आणि maharashtraमध्ये वाघांची संख्या किती आहे. एवढंच प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा. तोपर्यंत आपण काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. चरईदेव मैदाम कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारला जाणार. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम या राज्याच्या अंतर्गत चरईदेव मैदाम हे ठिकाण या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे लिहून घ्या. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये या ठिकाणाला या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेलं आहे. केव्हा? तर जागतिक वारसा समितीची 46वी बैठक झाली होती दिल्लीमध्ये, त्याच्यामध्ये हा डिसिजन घेण्यात आला. अजून एक पॉईंट लिहून घ्या. युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट होणारी ईशान्येकडील ही पहिली सांस्कृतिक संपत्ती आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे जे काही चरईदेव मैदान आहे हे एक प्रकारचं या ठिकाणी अनोखे दफन ढिगारे आहेत, ज्याची रचना पिरॅमिड सारखी करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे याला या ठिकाणी हे जे काही जागतिक वारसा यादी असतात याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. ठीक आहे, जागतिक वारसा स्थळे याचा उद्देश काय असतो हा साजरा करण्याचा मागचा लिहून घ्या. ऐतिहासिक वास्तू, खुणा आणि पुरातत्वीय स्थानांसह सांस्कृतिक वारसाचे रक्षण करण्याच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि विविध जागतिक वारसा साजरा करणे हा या दिवसाचा मागचा मेन मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, जागतिक वारसा दिवस कधी साजरा करतात? 18 एप्रिलला दरवर्षी. हा जो काही जागतिक वारसा दिवस आहे, वर्ल्ड हेरिटेज डे आहे, हा साजरा करण्याला सुरुवात केव्हापासून झाली? तर 1983 पासून. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं जगामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे आहेत, तर जगामध्ये एकूण 1200 जागतिक वारसा स्थळे आहेत. त्याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये किती आहेत? तर भारतामध्ये एकूण 43 आहेत. भारतामधील सगळ्यात पहिलं जागतिक वारसा स्थळ कोणतं आहे? तर 1983 मध्ये वेरूळ अजिंठा आणि लाल किल्ल्याला या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं होतं. लेटेस्ट बघायचे म्हणलं तर 41 क्रमांकाचं आहे शांतिनिकेतन, जे की पश्चिम बंगालमध्ये आहे. 42 क्रमांकाचा आहे होयसाळा मंदिर परिसर आणि 43 नंबरचा आहे चरईदेव मैदान, जे की आसाममध्ये आहे आणि हे एक सांस्कृतिक वारसा स्थळामध्ये याला ॲड करण्यात आलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं, आम्हाला एवढं तर गोष्ट लक्षात आली की भारतामध्ये एकूण या ठिकाणी जागतिक वारसा स्थळे आहेत 43, या 43 पैकी सांस्कृतिक किती आहेत तर 35 आहेत, नैसर्गिक किती आहेत तर 7 आहेत आणि मिश्र किती आहेत तर 1 आहे. ठीक आहे, जर फिरून अजून विचारलं सर्वात जास्ती जागतिक वारसा स्थळे कोणत्या देशामध्ये आहेत तर इटली 1 नंबरला आहे, 59 आहेत. 2 नंबरला आहे चीन, 57 आहेत. 3 नंबरला 2 देश आहेत, फ्रान्स आणि जर्मनी, प्रत्येकी 52 52 आहेत. आणि या ठिकाणी आपल्या भारताचा क्रमांक 6 आहे, 43 जागतिक वारसा स्थळे घोषित करण्यात आले आहेत भारतातील. या गोष्टी समजतात? ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. 3 म्हणजे 3000, 3000 लाईक करण्याचा प्रयत्न करा.
3 नंबरचा प्रश्न काय आहे? भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शेखर कपूर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या, महत्त्वाचे आहेत. गोव्यामध्ये होणाऱ्या वार्षिक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे ते या ठिकाणी नेतृत्व करणार आहेत. शेखर कपूर यांनी 54व्या IFFI मध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा ज्युरीचे अध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. 2020-23 मध्ये या ठिकाणी पुण्यामधील Film and Television Institute of इंडियाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेले आहे. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर लगेच लेटेस्ट मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनलेत गौतम गंभीर. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनले डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनले आहेत नल्लथांबी कलाई सेल्वी. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनले आहेत उर्सुला वॉन डर लेयन असं त्यांचं नाव आहे. BSNLचे नवीन MD आणि CEO बनलेत रॉबर्ट जेरार्ड रवी. HSBCचे नवीन CEO बनले आहेत जॉर्जेस एल्लेदारी. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनलेत आशिष शेलार आणि भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक बनलेत शेखर कपूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सेवा कोणत्या बंदरातून सुरू करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जवाहरलाल नेहरू बंदर, मुंबई. या ठिकाणातून भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सेवा या ठिकाणाहून सुरू झाली आहे. त्याच्यामुळे स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. बाकी ठिकाणी वेगवेगळे बंदराचे नाव आहेत, जसं की कोलकाता बंदर पश्चिम बंगालमध्ये आहे, पारादीप बंदर ओडिसामध्ये आहे आणि कामराजर बंदर तमिळनाडूमध्ये आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती राज्यांमध्ये नवीन राज्यपालांची नियुक्ती केली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वेगवेगळ्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 9 वेगवेगळ्या राज्यांमधील राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन न्यू गव्हर्नर अपॉइंटमेंट केलेले आहेत 9 वेगवेगळ्या राज्यांमध्ये. मग प्रश्न पडला असेल की सर हे जे काही 9 वेगवेगळे राज्य आहेत आणि त्या राज्याचे बनलेले जे काही नवीन गव्हर्नर आहेत त्यांची नावे काय? व्यवस्थितपणे लिहून घ्या. राजस्थानचे नवीन राज्यपाल बनलेत हरिभाऊ किसनराव बागडे. तेलंगणाचे नवीन राज्यपाल बनले जिष्णू देव वर्मा. सिक्कीमचे नवीन राज्यपाल बनलेत ओम प्रकाश माथुर. फक्त बघत बसू नका, वही पेन घ्या आणि लिहून घ्या. जेवढेही कॉटवर झोपून बघत आहेत वही पेन घेऊन बसा आणि एक शिस्त लावून घ्या दररोजचे दररोज व्हिडिओ या ठिकाणी लिहून घेण्याचा. पुढचा पॉईंट लिहून घ्या. झारखंडचे नवीन राज्यपाल बनलेत संतोष कुमार गंगवार. छत्तीसगडचे नवीन राज्यपाल बनलेत रामेन डेका.
मेघालयचे नवीन राज्यपाल बनले आहेत CH Vijayashankar. maharashtra चे नवीन राज्यपाल बनले आहेत CP Radhakrishnan. Punjab आणि चंदीगडचे नवीन राज्यपाल बनले आहेत गुलाबचंद कटारिया. आसामचे नवीन राज्यपाल बनले आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. हे जे काही व्यक्ती आहेत यांना मणिपूर राज्याचा राज्यपालाचा अतिरिक्त कार्यभार, ॲडिशनल चार्ज सुद्धा देण्यात आला आहे. आणि पुदुचेरी हे जे काही युनियन टेरिटरी आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, त्यांचे नवीन लेफ्टनंट गव्हर्नर बनले आहेत के कैलाशनाथन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, 2024च्या ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पहिले पदक कोणत्या खेळाच्या प्रकारामध्ये आलेले आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेमबाजी, शूटिंग या प्रकारच्या खेळामध्ये आपल्या भारतासाठी पहिलं पदक आलेलं आहे 2024च्या पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या ऑलिम्पिकमध्ये. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लिहून घ्या. त्या खेळाडूचं नाव काय आहे तर मनु भाकर. 2-3 प्रकारे या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक पहिला, मनु भाकर ही जी काही महिला खेळाडू आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर नेमबाजी. दुसरा प्रश्न, मनु भाकर यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये या ठिकाणी कोणतं पदक जिंकलं तर या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं आहे. कोणत्या खेळामध्ये? नेमबाजी खेळामध्ये. कोणत्या प्रकारच्या खेळामध्ये? 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये. या गोष्टी व्यवस्थित एकाखाली एक लिहून घ्यायच्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, जुलै 2024 मध्ये मिन आंग हलाईंग कोणत्या देशाचे कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर म्यानमार देशाचे कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत मिन आंग हलाईंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 2024-25 या आर्थिक वर्षासाठी स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणाली ज्याचं नाव आहे कवच, KAVACH, कवच सिस्टीम, याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1112 कोटी, म्हणजेच 1112 कोटी या ठिकाणी निधी देण्यात आलेली आहे, रक्कम देण्यात आलेली आहे. कशासाठी? तर या ठिकाणी स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणालीसाठी कवच स्थापित करण्यासाठी रेल्वे डिपार्टमेंटने 1112 कोटी रुपये देण्यात आले आहेत. हे कवच सिस्टीम काय असतं? तर जर ड्रायव्हरवरती किंवा ड्रायव्हर ट्रेनवरती जर नियंत्रण ठेवू शकला नाही काही कारणास्तव, तर सिस्टीम ॲटोमॅटिकली या ठिकाणी ब्रेक अप्लाय करतात किंवा ब्रेक या ठिकाणी लागलं जातं या कवच नावाच्या प्रणालीमध्ये. ठीक आहे, भारतीय रेल्वेने अशा प्रकारचा डिसिजन घेण्यात आला आहे. भारतीय रेल्वेची स्थापना झाली 16 एप्रिल 1853ला. भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना झाली मार्च 1905ला. वर्तमानमधील केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत जया वर्मा सिन्हा, हे 5व्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत. आणि रेल्वेचे CEO chief executive officer, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जया वर्मा सिन्हा. रेल्वेमध्ये टोटल संपूर्ण झोन आहेत 18 आणि भारतीय रेल्वेचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक या ठिकाणी 9वा, जयंत चौधरी यांनी नवी दिल्ली या ठिकाणी मॉडेल स्किल लोन स्कीम सुरू केलेली आहे. तर नवीन योजनेअंतर्गत कर्ज रकमेची मर्यादा किती रुपये करण्यात आली होती, जी अगोदर 1.5 लाख रुपये होती? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1.5 लाखाहून 7.5 लाख रुपये एवढी या ठिकाणी लिमिट वाढवलेली आहे. या योजनेचं उद्दिष्ट देशाच्या भविष्यासाठी तयार कर्मचाऱ्यांना सक्षम बनवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील 25,000 तरुणांना शिक्षण आणि उच्च कौशल्याच्या संधी उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, 2023-24 या आर्थिक अहवालानुसार कोणता फुटबॉल क्लब 1.08 बिलियन USD डॉलरपेक्षा जास्त महसूल निर्माण करणारा पहिला फुटबॉल क्लब बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी रिअल माद्रिद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक डी सुद्धा तेच टायपिंग झालं आहे चुकून, तर रिअल माद्रिद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, अलीकडेच जगातील सर्वात मोठ्या संगीत प्रतिष्ठापनाचा विक्रम कोणी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अक्षय सरीन असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी जगातील सर्वात मोठ्या संगीत प्रतिष्ठापनाचा विक्रम वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न 12व्या नंबरचा, 57 क्रमांकाची आशियान परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए लाओस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 57 नंबरची या ठिकाणी जे काही फॉरेन मिनिस्टर असतात कशाचे, एशियन ग्रुपचे, त्यांची या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे लाओस या देशाच्या अंतर्गत. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? 80, 82, 65 की 95? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.